हे बघा काय तर, काय तर बघा, खेकडेच खेकडे. अशा प्रकारे पहिल्या पावसातले भरपूर खेकडे असे भेटतात, ते पकडून आणले बघा, जिवंत आहेत आणि सुद्धा बिग साईजचे आहेत. अक्षुला इथे खेकडा दिसलेला आहे, बघूया आपण आता पुढे जाऊन.
पाणी खूप आहे त्यामुळे ना,
पाणी खूप आहे तरी बघा अक्षूने त्याला सक्सेसफुली पकडला लगेच. बघूया अक्षू, तरी हाय मीडियम साईज आहे. बघा कसा पळतोय तो खेकडा.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो।
हा बघा पडू शकतो त्यात. हे पिशवी घे, पिशवी घे.
धर धर तू हात.
तर दगडाच्या बुडी जायचा प्रयत्न करत होता बघा. अक्षूने त्याला लगेच हातामध्ये पकडलाय बघा. केवढा मोठा आहे बघा, जम्बो आहे. डेंगेच बघा केवढे मोठे आहेत त्याचे. पकड अक्षू बघूया. हा बघा हा किंग साईजचा खेकडा अक्षूने पकडला आता.
लेडीज.
हे बघा जम्बो खेकडा. रात्रीचा खेकडे पकडायचा थरा देवगड. ते आम्हाला बिळामध्ये घन दिसतो. तो बघ, तो बघ, ते तोंड दिसतंय फक्त. हा बघा घनच आहे ना तो बघ, तो बघ.
होय.
हा हाय, मी SARVESH PEDNEKAR. आता मी देवगडमध्ये. तर हे काय आहे दादा?
हे आकली बोलतात त्याला.
आकली. तरी आकली घेऊन आम्ही आता चाललोय खेकडे पकडायला. आणि कसे खेकडे पकडताय?
का असं दिसली की अशी लावायची आणि मग आतमध्ये जाणार उचलायची.
ओके, आतमध्ये आले की उचलायची त्याला. तर 2024 मधील पावसामध्ये आम्ही पहिल्यांदा खेकडे पकडायला चाललो, व्हाळातले खेकडे पकडायला देवगडमध्ये. चला तर मग पाहूया कशा प्रकारे खेकडे पकडतात ते. देवगड पाठरमधील व्हाळामध्ये आम्ही खेकडे पकडायला आलो. आपल्यासोबत अक्षू आहे. मागच्या वर्षी आपल्या अक्षूच्या ब्लॉगमध्ये एका आपल्या अक्षूने साप पकडला होता. बघूया आता अक्षू पाण्यामध्ये उतरतोय व्हाळामध्ये खेकडे पकडायला. रात्रीचे 8 वाजलेत. हे बघा व्हाळामध्ये आता आपण आलोय खेकडे पकडायला. हे बघा बॅटरी मारून खेकडे शोधतायत. आता बघूया भेटतात काय. तरी स्टार्टिंगलाच आम्हाला 2 खेकडे दिसले आहेत बघा. हे बघा इथे आहेत.
अरे पकड.
तरी बघा इथे आम्हाला आता 2 खेकडे दिसलेले आहेत.
ही आधी अशी धर.
ती धरता, ती बघा बिळात एका इधर इधर.
ही धर.
तरी बघा आता या खेकड्याला कसं पकडतात ते बघा. पळते पळते. ए तिकडे असून तिकडे रोक ना.
याच्या पुढे एक होती. हे बघ, अशाच्या पायाखाली.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. पकड पकड पकड. इली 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 इली. तरी बघा आम्हाला पहिलीच कुर्ली भेटलेली आहे बघा. ही पिशवीमध्ये भरून ठेवली आम्ही जाळ्यामध्ये तिला. तर अजून आहे बघा, तिथेच आहे अजून एक. हे बघा अक्षय दुसरी कुर्ली पकडतोय. ती बघा
गेली.
गेली गेली गेली. हो जाळ्यात गेली, जाळ्यात गेली. बघा दुसरी कुर्ली भेटलेली अशा प्रकारे सक्सेसफुली. अक्षू आमचा कुर्ली किंग आहे देवगडचा. बघ अशा पट्टापट 2 कुर्ला पकडला आल्या आल्या 2 मिनिटांमध्ये.
तर ते आमचं जाळं फाटल्यामुळे अक्षू आता हाताने दुसरी खेकडा पकडतोय बघा. हा बघा हाताने पकडतोय दुसरा खेकडा. अक्षू पकड. हा बघा दुसरा खेकडा बघू अक्षू.
जाऊ पिशवी.
हा बघा लाल डेंगेवाला खेकडा अक्षूने बघा हाताने पकडलाय कशा प्रकारे, केवढा मोठा आहे, मीडियम साईजचा आहे खरा.
थांबा. एक गोट्या धर, गोट्या धर, गोट्या धर.
पिशवी घे, पिशवी घे.
पिशवीत भर,
धर, धर एक मिनिट. आणि
हे धरा धरा पिशवीत भरा ते का.
एक मोठी तरी म्हटलं.
तर हे बघा ही तिसरी कुर्ली आता अक्षू पकडतोय, पटकन पकडली अक्षूने, परत हातानेच पकडली.
ही गेली.
ही बघा ती सुद्धा मीडियम साईजची आहे. तर आम्ही गोंता आणायला विसरलो, पिशवीत आम्ही एक खेकडे गोळा करतोय आता. अक्षूला तिथे एक खेकडा दिसलाय, बघूया आपण जाऊन. अक्षूने उतरला उतरला बिळामध्ये एक खेकडा पकडला इथे बिळामध्ये.
हात घालून.
हो तर व्हाळामध्ये अक्षू ही बघ
ही अक्षय, ही बघ, ही बघ. ही बघ, ही बघ. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
पॉइंट वर बघ,
यो मेलो रे.
काय त्यामध्ये आपल्या होता ना हातात.
आक्या पकड.
अरे यो.
अरे नाही तुझी पिशवी माझ्या एका लागली हात. ही बघ अक्षूने लगेच खेकडी पकडलाय, मादी आहे.
हे माझी आहे, पोरं सोडते आहे, मुलं सोडते आहे.
हा हे बघ हिच्या पोटामध्ये पोरं सोडते ना. हा ही खेकडा आता बघा पिल्ल देतोय.
आपण तिला झाडूया.
हा तिची पिल्ल अंडी आहेत वाटते पोटामध्ये.
तिला झाडली आहे सगळी, साफ केलं आपण.
हा हे बघा ही पिल्ल देणारी कुर्ली आम्हाला आता भेटलेली, हे पिल्ल दिलेली आहे बघा.
धर धर.
आता 7-8 कुर्ल्या लगेच आम्ही 5 मिनिटात पकडल्या. बघूया पुढे अजून. ते पहिलंच पावसाचं पाणी आहे व्हाळातलं हे.
तो बिळाला जाऊ दे.
बिळात हा चल गावली.
हे मोठी असते,
ऐकी, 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 ऐकी.
ए, ती बघ, ती बघ, ती बघ, डेंगो दिसता बघ,
बियार आहे, ऐकी.
बाहेर व्हाया होता.
पकडती का?
अशी बी? ऐकीच काढ, ऐकीच काढ.
ही बघा बिळातली कुर्ली आता बाहेर काढतोय अक्षू. डेंगा मारून कशी पकडते बघा. आतमध्ये गेली. शे मोठी होती, डेंगो बाहेर काढलेले आहे.
मोठी होती रे सपाट.
काठी एक मोठी ठेवा रे मजबूत. तर आता मी व्हाळाच्या दुसऱ्या बाजूला चाललोय, या साईडचे खेकडे बघूया आता. तर पूल आहे, पुलाच्या खालून पलीकडे चाललो. तर इकडचे खेकडे बघूया आता. हे बघा रात्रीचा खेकडे पकडण्याचा थरार चालू आहे.
हा, थांब, थांब, कडे नाही. दोन्ही गाडी.
बघूया रात्रीचा खेळ चालू आहे. अक्षूला इथे खेकडा दिसलेला आहे, बघूया आपण आता पुढे जाऊन.
पाणी खूप आहे त्यामुळे ना
पाणी खूप आहे तरी बघा अक्षूने त्याला सक्सेसफुली पकडला लगेच. बघूया अक्षू, तरी हाय मीडियम साईज आहे.
धर
बघा कसा पळतोय तो खेकडा.
ते कोट्यातून पडा.
हा बघा पडू शकतो त्यात. हे पिशवी घे, पिशवी घे.
धर धर.
अच्छा, धर, धर, धर तू हात.
तर रात्रीचा खेकडे पकडायचा थरार
अच्छा, धर तू.
हे धर आहे का
बघू शकता तुम्ही.
अच्छा, मी नाही धर.
हे बघा
तू धर असा दाखवते.
टाक टाक पिशवीत टाक. हा हे बघा अशा प्रकारे बरेच खेकडे भेटतायत आता पाण्यामध्ये. ही बघ मोठी हा. अक्षूला इथे मोठा खेकडा दिसलेला आहे बघा. हा बघा, हा बघा केवढा मोठा आहे बघा. पकड अक्षू त्याला पकड.
शे, शे.
ए
डेंगी पो.
पकड पकड, आत घ्या, आत घ्या. आलाय, आलेला आलेला आहे बघा. सक्सेसफुली आपल्या पिशवीत आलं. पिशवी फाटली तरी त्याला आतमध्ये घेतलेलं आहे आता. घे घे घे. मोठा आहे तरी, मीडियम साईजचा असला तरी बघू शकता. हे बघा,
खाली पडते
त्याला पिशवीमध्ये भरलेला आहे आम्ही. इथे पाण्यामध्ये घनस सुद्धा असतात.
ते सुद्धा काहीच
त्याचे विषारी असल्यामुळे आम्हाला रिस्क खूप आहे, तरी आम्ही एवढी रिस्क घेऊन इथे आलेलो आहे. काय हा?
केवढी आधी होती जाणार बिळात अक्षय पण.
हे बघा, बिळावर एक खूप मोठी कुर्ली आहे बघा. अक्षय तिला पकडायचा प्रयत्न करतोय बघा. रात्रीचा खेळ चालू आहे. बघा बघा बघा, केवढी मोठी आहे बघा.
हा तशीच आहे, तशीच अक्षय.
अक्षू आण आण आण, जाळ्यात आण. रे बघा अक्षू, हातान धर, हातान धर.
धर हातात धर ना, हातात पकडते का?
इली इली या, इल्याच जमा अक्षू,
हा वांडे यायला जमा काय.
इली इली. तर अक्षून तिला हातानेच पकडायचा प्रयत्न चालू आहे. भेटलेली आणि अशा प्रकारे ती सक्सेसफुली बघा.
अरे अरे
आक्या धर, आक्या धर. बघा अक्षूने अथक परिश्रम करून तिला आता पकडलेला आहे. बघू शकता रात्रीचा khekde पकडायचा आता केवढा मोठा खेकडा भेटलाय, जम्बो साईजचा. घे घे, पिशवीत टाक.
ही
ए काय रे,
पटकन टाक, तेलीत टाक.
पटकन टाक, ते बाहेर निघतं. टाक टाक टाक. हा, तर अक्षूला आता अजून एक दिसलेली आहे बघा. हे बघा बघा कशा हाताने लगेच एक सेकंदात अक्षूने पकडली. ते आम्हाला बिळामध्ये घन दिसले. तो बघ, तो बघ, ते तोंड दिसतंय फक्त. हा बघा, घनच आहे ना तो बघ, तो बघ. हा तो बघ खया.
तोंड दाखव. बॅटरी मारला ते.
हा हे बघा.
बॅटरी मारल्यावर थंय बघ.
हा थांबा, झूम करतोय. हो बघ,
तो दिसलो उभो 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 बारको पांढरो दिसलो.
यो ओके ओके, ह्यो घनस हा.
हा
तो बघ, तोंड बाहेर काढून बघता, बोलवते का, बोलव. तो बघा आमका घनच दिसलो. बघा बघा, हे तोंड बाहेर इलो इलो बाहेर येता. हे बघा इथे साप, हा विषारी प्रकारचा साप असतो, घनस हा आहे बघा इथे. मार रे बॅटरी मार. हे बघा विषारी साप घनस आम्हाला आता दिसलेला हा बघा इथे. ते तोंड बाहेर काढलं तर पाण्यामध्ये येत ना, आम्हाला घाबरून आहे. पुढे बघूया अजून रात्रीचा खेळ चाले, khekde पकडण्याचा थरार. जाऊया. तर हे आपल्या अजून गावातले गावले का? आपलं नाव काय?
सचिन पाटील.
सचिन पाटील. यांका khekde गावले बघूया, मोठे बघूया. यांका नाही, हे बघ वर येतात, वर येतात बघा. तर किती आहेत? 7-8 दिसतात. तर यांका 7-8 khekde गावले.
सात आठ होत.
हे बघा कसे वर येतात ते.
अरे भाई कलमाकडे गेला
हा ते आता गेला माहिती पाटीला.
हे बघा या दोघांनी khekde पकडले. ते गावात आता पहिलं पाऊस पडल्यामुळे सगळेजण khekde पकडू गेले आहेत पहिल्या पावसातले. काय रे गावलो? ए बघ्या बघ्या, ते गावलो खेकडो त्यांनी. बघा कसं पकडल्यानी, सापदिशी पटकन पकडल्यानी.
तर पहिलाच पाऊस असला तिकडे सुद्धा बघा खूप लोक आले आहेत khekde पकडायला. 2024 मधला पहिला पाऊस असला सगळीकडे khekde पकडायची लोकांची चालू आहे. गेली हे बघ, इतक्या तरी दिसले पण बिळामध्ये जातात khekde. आता पिल्ल देण्यासाठी बाहेर येतात पण लगेच बिळात जातात. तुम्ही काठी मजबूत एवढी आणलास ती. अक्षु ही बघ, ही बघ, ही बघ, पकड ती का बिळाता बिळाता.
आतमध्ये जातली.
अक्षय बिळामध्ये हात घालून लगेच तिला पकडलं बघा. किती चतुर आहे अक्षय परब. बघा अक्षू, ही बघा जिवंत खेकडा लगेच एक सेकंदात पकडला.
हे कोणालाच जमत नाही ना, सगळ्या जर आले ना
हा हा हा
khekde पकडायला तरी एक दुसराच माणूस असतो तो khekde पकडण्याचे.
हा हा असा मास्टर ज्याला हाताने सगळं करता येतं असा.
हा हा,
तर असा अक्षू परब.
बाकी हे सगळे मजा म्हणून एक वार्षिक वार्षिक
हो, आम्ही सगळे व्हिडिओ काढू, मजा करू का तिल्ले. व्हाळातले khekde पकडूची एक मजा. तर इकडे आम्हाला मोठा खेकडा दिसलाय बघा, जम्बो.
डायरेक्ट हातानच धरतो, हातानं धरतो, हातानच धरतो.
तो बघा केवढा मोठा आहे. तर अक्षय त्याला पकडायला जातोय, बघूया.
याच्यात बाहेर
अक्षय पकड पकड त्याला. भेटलो. दगडाच्या बुडी जायचा प्रयत्न करत होता बघा. अक्षय त्याला लगेच हातामध्ये पकडलाय बघा. केवढा मोठा आहे बघा, जम्बो आहे. डेंगेत बघा केवढे मोठे आहेत त्याचे. पकड अक्षय बघूया. हा बघा हा किंग साईजचा खेकडा अक्षूने पकडला आता.
लेडीज
हे बघा जम्बो खेकडा. रात्रीचा khekde पकडायचा थरा, devgad kokan. हे बघा जम्बो साईजचा खेकडा.
बघलं
पिशवीमध्ये खूपच khekde झालेले आहे. मे बी आता 50 एक khekde होतील. तरी बघा छोटीशी खेकडा आहे, अक्षूने पकडला.
नको मारा.
केवढूसा आहे बघा, पण आम्ही त्याला परत सोडणार आहोत. छोटा खेकडा. अक्षय ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, पळता बघ. थांबवती का? थांबव,
थांब तू, वरती जाऊ नको, पाण्यात जाऊ नको.
वर जाऊ नको. हा
तू वरती जाऊ नको.
तू तू तू
मी थंय थांबलोय. पकड अक्षू तिला, पटकन पकड. बघा अक्षू किती इझिली तिला पकडतोय. भेटली? हा बघा एक सेकंदात अक्षूने तिला पकडलेलं आहे, कॅच केलेलं आहे.
दाखव दाखव तिथं
असं टाक पिशवीत टाक,
लगेच लगेच.
लगेच तिला आम्ही पकडलं. अशा पिशवी आमची पूर्ण भरत आलेली आहे, आता पॅक झालेली आहे.
भरत आल्या कारणाने आम्हाला घरी जावं लागणार आहे.
हो तर हे बघा अजून एक खेकडा दिसलेला आहे बघा. अक्षू त्याला लगेच आता पकडेल बघा. एक सेकंदात त्याला कॅच केलेला आहे बघा. दिसल्या दिसले. हे बघा लगेच
थांब अक्षय, तूच हातान व्हायचं ह्या करत.
टाक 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 पिशवीत टाक. हा चला. तर हे बघा अक्षू आता व्हाळामध्ये काळोखातून अशा प्रकारे कुर्ले शोधत शोधत जावं लागतं. तरी डोपरभर पाणी असतंय पावसाचं आलेलं.
तर इकडे आपल्याला गावातील अजून आपले मित्र भेटलेले आहेत, बघूया.
अनिल पाटील
अनिल पाटील
आणि
आणि कावले बघा, हे दोघांनी khekde पकडले.
हा, हे बघा.
बघूया किती गावले तुमका. बघूया ह्यांका काय काय गावला आता. यांची पिशी बऱ्यापैकी भरलेली आहे, अँग्लो बिंगलो प्रोफेशनल अगदी. तर बघा ह्यांका नाही म्हटलं तरी खोल बघूया, मोठ्या साईजचे khekde मध्ये वर येऊचा प्रयत्न करतात. हे बघा पिशवी तर बंद व्हायला बाजूक घ्या. हा, तर ह्यांचे बघा नाही म्हटलं ह्यांका 30-40 khekde तरी यांच्या पिशवीत दिसतात बघा. कचाकच पिशवी भरलेली आहे खेकड्यांनी, बघू शकतास तुम्ही. पूर्ण यांची पिशवी खेकड्यांनी भरलेली आहे, कावले आणि अनिल पाटील यांची. तर बघूया अजून बरेच लोक असे khekde, मजा येते असे khekde पकडू.
मजा येते, मजा येतात.
दरवर्षी येतास तुम्ही?
होय होय, दरवर्षी.
तर 2024च्या पहिल्या पावसातील khekde पकडायचा थरार. 2 दिवसापूर्वीच पाऊस पडायला सुरुवात झाली आहे कोकणात. आणि बघू शकतास तिकडे सुद्धा आपले मित्र आहेत आणि हय सुद्धा khekde पकडतात अजून.
अशा तऱ्हेने हे चालले
अशा प्रकारे हे khekde पकडून आता घरी चालले आहेत आणि आम्हाला बरेच khekde, हे खरे आहेत khekde बघूया, पिशी भरलेली आहे. चला बाय बाय. परत दुसरी खायची टेक्निक आहे ती उद्या दुसऱ्या टेक्निकने khekde पकडू जाऊया. तर आम्हाला मे बी भरपूर khekde भेटले आणि इथे आम्ही आता परत घरी जात आहे. मी काय रे काय आणलं?
मासे.
हे बघा काय तर, काय तर बघा, खेकडेच khekde. बघा किती khekde आहेत ते. ए खयच्या व्हाळात गेला?
हा, इथेच गेलो.
अरे गौऱ्या खयच्या व्हाळात गेला?
खूप लांब गेलो पात्र.
अरे बघा अर्जुनने khekde पकडून आणलेले आहे. हे व्हाळातलेच आहे,
होय.
व्हाळातलेच khekde. अशा प्रकारे पहिल्या पावसातले भरपूर khekde असे भेटतात, ते पकडून आणले बघा, जिवंत आहेत आणि सुद्धा बिग साईजचे आहेत. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा.